तुम्ही सुद्धा भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना ही चूक करता का? तर ऐका, भाज्या अस्तव्यस्त पसरू नयेत म्हणून बऱ्याचदा आपण प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये या भाज्या ठेवतो आणि तशाच त्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून देतो. पण यामुळे काय भयंकर परिस्थिती ओढवू शकते याची तुम्हाला कल्पना देखील नाहीये. लगेच आपण जाणून घेऊयात की नेमकं काय होतं. तर हो, हार्ट अटॅक किंवा कॅन्सर या गोष्टीमुळे होऊ शकतो. आता नेमकी आपण काय चूक करतो, तर आपण अनेक वेळा भाज्या किंवा उरलेले पदार्थ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवतो. काही जण तर बाजारातून आणलेल्या पातळ प्लास्टिक पिशव्या तशाच फ्रीजमध्ये कोंबतात. ही सवय सुरुवातीला सोयीची वाटते, पण हीच सवय आपल्या शरीरात सूक्ष्म प्लास्टिकचे तुकडे म्हणजेच मायक्रोप्लास्टिक्स पोचवतं. जेव्हा आपण प्लास्टिकमध्ये अन्न किंवा भाजी ठेवतो तेव्हा तापमानातील बदलामुळे त्यातून BPA आणि काही रसायनं बाहेर पडतात. हे रसायन मग अन्न पदार्थामध्ये मिसळतं आणि तेच आपण खातो. महिला बाजारात गेल्यानंतर थेट प्लास्टिकच्या पिशव्यांसहच भाज्या घरी आणतात. पाहता पाहता ही सवय घराघरामध्ये रुजलेली दिसते. पण ज्या गोष्टी सोयीसाठी केल्या जातात त्यामध्ये आरोग्याचा गंभीर धोका लपलेला असेल तर? अलीकडील शास्त्रीय अभ्यासातून धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. बाजारातून आणलेल्या भाज्या, डबे, थंड पेय, तयार अन्न हे सगळं काही प्लास्टिकमध्ये साठवण्याचा प्रघात वाढलाय. पण अशा वस्तू फ्रीजमध्ये ठेवताना आपल्या नकळत शरीरात घातक घटक पोहोचतायत. फक्त काच किंवा प्लास्टिकच्या बाटल्यांवरच नाही तर आपण उघडण्या बंद करण्याच्या प्रत्येक कृतीतूनही आरोग्य धोक्यात टाकत आहोत. संशोधन सांगतं की मायक्रोप्लास्टिक हे आरोग्याला धीम्या गतीने पण खोल घाव करणारं संकट आहे. आता हे मायक्रोप्लास्टिक म्हणजे नेमकं काय, तर आपण वापरत असलेल्या प्लास्टिक वस्तूमध्ये काही सूक्ष्म घटक असतात जे डोळ्यांना दिसत नाहीत, त्यांनाच मायक्रोप्लास्टिक किंवा नॅनोप्लास्टिक असं म्हटलं जातं. हे अन्न, पाणी, हवा, मीठ, टी बॅग्स आणि अगदी ड्रिंक्समध्येही आढळलेत. जेव्हा आपण प्लास्टिकच्या वस्तू उघडतो, बंद करतो, त्या गरम करतो किंवा त्या प्लास्टिकच्या संपर्कात अन्न ठेवतो तेव्हा हे कण त्यामध्ये मिसळू लागतात. ही प्रक्रिया इतकी सहज होते की आपल्याला याची कल्पनाही येत नाही. शरीरात जाऊन काय घडतं, तर हे मायक्रोप्लास्टिक शरीरात गेल्यावर आपल्याला कोणतंही लक्षण दिसत नाही, पण ते आतून आपल्याला पोखरत असतं. वैज्ञानिक संशोधनात असं स्पष्ट झालंय की हे सूक्ष्म कण फुफ्फुसामध्ये, मेंदूमध्ये आणि रक्तात सुद्धा पोहोचतात. इतकंच नाही तर ते शरीराच्या ऊतींमध्ये मिसळून शरीराच्या विविध भागांमध्ये फिरू लागतात. यामुळे सूज, हार्मोनल बिघाड आणि अनेक दीर्घकालीन आजारांचा धोका वाढतो. हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोकाही वाढतो. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका जागतिक अभ्यासात धक्कादायक निष्कर्ष यामुळे समोर आलेत.
या संशोधनातून 80% लोकांच्या रक्तात मायक्रोप्लास्टिक आढळले. विशेष म्हणजे 58% लोकांच्या रक्तवाहिन्यांमध्ये हे कण सापडलेत, जे थेट हृदयाशी संबंधित आहे. याचा अर्थ असा की हृदयविकार, हाय ब्लड प्रेशर, अर्धांगवायू यासारख्या आजारांची शक्यता अनेक पटीनं वाढली आहे. हे कण इतके सूक्ष्म आहेत की त्यांना बाहेर काढणं जवळपास अशक्य आहे. प्लास्टिकच्या पिशव्या वापरणं किती घातक असू शकतं? तर आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिक इतकं घुसलं आहे की ते टाळणं कठीण होऊन बसलंय. मात्र प्लास्टिकमध्ये ठेवलेलं अन्न फ्रीजमध्ये गेलं की त्या आहारात सूक्ष्म प्लास्टिक मिसळू लागतं. फळ, भाज्या, उरलेलं अन्न किंवा पाणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवणं ही केवळ सोय नाहीये, तर आरोग्यासाठी एक स्फोटक बॉम्ब ठरू शकतो. आपल्याला वाटतं आपण अन्न सुरक्षित ठेवलंय, पण त्याच्या आतील पोषण मूल्य कमी होत असून घातक कण यामुळे वाढत आहेत. आता यावर उपाय काय? तर प्लास्टिक पूर्णपणे टाळणं शक्य नसलं तरी त्याचा पर्याय वापरणं गरजेचं आहे. भाज्या आणताना कापडी पिशव्या नेणं ही सवय लावा. घरी आल्यानंतर भाज्या आणि फळं स्टीलच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये साठवा. तुम्ही नेट बॅग, बांबूच्या टोपल्या वापरू शकता. पाण्यासाठी काचेच्या बाटलीचा उपयोग करा आणि अन्न साठवण्यासाठी स्टीलचे डबे वापरा. सुरुवात लहान बदलांपासून करा, पण ती वेळेत करा. ही माहिती तुमच्या घरातील प्रत्येकासाठी उपयोगी आहे. ही सवय आत्ताच दुर्लक्षित नाही केली तर उद्या आरोग्याची मोठी किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. तुम्ही आजपासूनच घरातल्या प्लास्टिकला निरोप दिलात तर कदाचित उद्याच्या गंभीर आजारापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकाल. त्यामुळे आजपासून बाजारातून आणलेल्या भाज्या किंवा फळं ताबडतोब पिशवीतून काढून व्यवस्थितशीर जागेवर ठेवणं आणि प्लास्टिकचा संपर्क आपल्याशी आणि आपल्या अन्न पदार्थांशी कमीत कमी होईल याची काळजी घेणं खूप खूप गरजेची आहे. तुम्ही हे सगळे बदल स्वीकारायला तयार आहात का? आणि यासाठी तुम्ही आधीपासूनच काही करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.